राधाकृष्णनगर परिसरातील महिलांना का करावे लागले रात्री दहा वाजता आंदोलन? अशोकनगर परिसरातील राधाकृष्णनगर येथे स्थानिक नागरिकाकडून त्याच परिसरातील भाजी विक्रेत्याला बेदम मारहाण करण्यात येते. त्यानंतर त्या भाजीवाल्याच्या समर्थनार्थ दोनशे ते अडीचशे महिला नागरिक बोलकर व्हॅली पोलीस चौकीवर तक्रार देण्यासाठी येतात. मात्र पोलीस चौकी त्यांना बंद दिसते. त्यानंतर महिला आणि पुरुषांनी पोलीस घटनास्थळी येईपर्यंत घरी न जाण्याचा निर्धार व्यक्त करतात. मग रस्त्यावर होतो आंदोलनाचा विषय. या घटनेबद्दल माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे व राधाकृष्णनगर येथील शिवसैनिक इंद्रभान आप्पा सांगळे यांनी दिलेल्या मुलाखती अवश्य पहा.
माझं नाव विकी विष्णू ताठे. मी भाजीचा व्यवसाय करतो. रस्त्याने चाललो होतो, दोन तीन गिरायकांनी भाजी घेतली, त्यांच्या स्वतःच्या सुनेनी सुद्धा भाजी घेतली माझ्याकडनं. आणि मी रस्त्याला टर्न मारत होतो आणि तो समोर उभा होता, माझं लक्ष नाही, मी माझ्या माझ्या कामामध्ये चाललो होतो. तो अचानक आला आणि त्यांनी माझ्या डोक्यात रॉड घातला आणि दुसरा रॉड मारत होता म्हणून मी त्याला हात लावला. तो रॉड इथं हातावर बसला आहे बघा. आणि त्याच्यानंतर हात धरला, त्याला वाटलं हात धरला म्हणून त्यांनी परत पाया माझ्या मारलेले, पाया मारला आणि मला मग चक्कर आल्यासारखं डायरेक्ट मी जागे बसलो. आणि नंतर एका माणसाने धरलं त्याला आणि नंतर पब्लिक जवळ गोळा झाली. अशी दहशत चालू राहिली. उद्या मला परत त्याच गल्ली जायचंय भाजी विकायला, उद्या तो काही करू शकतो.
तिथे तुकार लोक जास्त समज गर्दी झाली यांची. या तुकार लोकांमुळे महिलांना त्रास आहे. या एकूण शंभर महिला इथं ते एकच सांगत आहे का बा आम्हाला यांचा त्रास आहे. पोलीस चौकी जर उघडीच नाही राहत आणि पोलिसांना त्यांना उपयोगच करायचं काय? सगळं भानगड झाल्यावर मिटल्यावर मग पोलीस येतात.
एक तास झाला तेव्हापासून तरी आता
दोन तासापासून इथं महिलांना जर कमी जास्त झालं तर करायचं काय?
राधाकृष्ण नगरमध्ये एका भाजी विक्रेत्यावरती भ्याड असा हल्ला झालेला आहे आणि तो हल्ला करत असताना ज्यांनी हल्ला केलेला आहे तो रहिवासी तिथल्या त्याच गल्लीमध्ये राहत असून त्याचा नेहमी महिलांना त्रास आहे, अशा सगळ्या महिलांची या ठिकाणी तक्रार आहे. असतात येणाऱ्या जाणाऱ्या मुली महिला यांची छेडछाड करतात, शिवीगाळ करतात. आणि आम्हाला या चौकीचं ज्यावेळेस या चौकीचं उद्घाटन झालं त्यावेळेस असं वाटलं होतं का खरोखर आपल्याला एक चांगलं इथं एक संरक्षणार्थ आपल्याला या ठिकाणी आपल्या नगरामध्ये चौकी झाली. पण मी सगळ्यांच्या वतीने आता या ठिकाणी सांगू इच्छितो, ही चौकी एक तर बंद करा, नाही तर ती कंटिन्यू चालू ठेवा, कारण या चौकीपासून आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. उलट या चौकीच्या आडोशाला अनेक गुंड प्रवृत्तीचे मुलं बसलेले असतात. आज या ठिकाणी या नगरामध्ये आज जो हा प्रकार झाला, इथं दोनशे चारशे महिला पुरुष सगळे जे जमा झालेले आहे, तर तुम्ही अनेक महिलांच्या, मुलांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया घ्या, त्यांना काय अडचणी या भागामध्ये एवढ्या या काळामध्ये काय तयार झालेलं आहे. पोलीस खात्याचं अजिबात लक्ष नाहीये, प्रशासक, महापालिका कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कोणाचं लक्ष नसल्यामुळे अतिशय परिस्थिती गंभीर बनत आली आहे. आणि एखाद्या दिवशी असं होईल. आता ह्याच मुलाचं उदाहरण सांगतो, हा जो घाव आहे याच्या डोक्यात बसला होता, हा जागीच मेला असता, त्याचं वजन असंही बी अडोतीस किलो आहे आणि त्या मुलाला कोणीच नाही, आई नाही, बाप नाही, तो या नगरावरती भाजीपाला विकून.
पण आपा विषय असा आहे मिनिटाला की हे जे नगरसेवकांनी जी चौकी बांध त्यांच्या नावाने चौकी आहे, तुम्ही नगरसेवकांनी या ठिकाणी उपस्थित नाही, तुम्ही त्यांना प्रश्न करशाल का?
हो नक्की करा ना, नगरसेवक जरी आज नाहीये, आता तो त्यांचा काळ संपलेला आहे तरी, परंतु शेवटी त्यांना आम्ही नगरसेवक म्हणूनच बघतो, माजी नगरसेवक म्हणूनच बघतो.
माजी नगरसेवक.
ते त्यांचं सुद्धा काम आहे का जनतेला, नागरिकांना ज्या काही अडीअडचणी असतील, कायद्याच्या असतील किंवा नागरिक समस्या असतील, त्यांचं निराकरण करणं, अशा संकटामध्ये त्यांनी कुठेतरी त्यांना न्याय देणं,
या ठिकाणी प्रभागामध्ये चार नगरसेवक आहे, फक्त एकच नगरसेवक या ठिकाणी उपलब्ध आहे, बाकीचे तीन नगरसेवक नाही.
ते असे येत नाहीये इकडं.
ज्यांच्या नावाने नगर म्हणजे ज्यांच्या नावाने पोलीस चौकीचं नाव दिलेलं आहे त्या ठिकाणी तर नाहीये.
हा
हे प्रकार वारंवार इथं घडताय, तुमचं काय म्हणणं आहे या ठिकाणी?
नेहमी घडतात नेहमी हे प्रकार घडताय. अक्षरशः आम्ही ना आता दुसरी केस या ठिकाणीच, याच ठिकाणचे मुलं एकाच्या डोक्यावरती वार केलेला आहे, ती सुद्धा व्यक्ती या ठिकाणी येऊन बसलेली आहे, परंतु तिला न्याय देण्यासाठी किंवा तिचं भांडण काय समजून घेण्यासाठी इथे पोलीस यंत्रणा नाहीये. आम्ही समजू शकतो पोलीस यंत्रणा मनुष्यबळ कमी आहे, पण किमान दिवसभरामध्ये दोन तास तर ही चौकी उघडी पाहिजे, पण तशी परिस्थितीच नाही. गेल्या पाच सहा महिन्यापासून ही पूर्णपणे बंद आहे चौकी.
जर
सांगायला तेव्हा आम्ही लगेच बाहेर निघालो आणि दवाखान्यात आम्ही लगेच दवाखान्यात गेलेलो.
काय तुमचे मिस्टर आहे का ते? तुमचे मिस्टर आहे का ज्यांना मारलं ते? काय काय व्यवसाय करतात ते?
भाजीपाल्याचा व्यवसाय.
परिसरामध्ये भाजी विक्री करतात.
त्यांना त्याच गल्लीत जावं लागतं, त्यांचा हातगाडा आहे,
हा देतो पोलीस चौक्याला
नेहमी आमच्या गल्लीत येतो ना, नेहमी येतो ना.
इथं इथं कंटिन्यू पाहिजे.
तिकडून येत होती ना, त्याच्या मारामारीमध्ये मला असं वाटलं की हे स- सगळे येत आहे. एक दादा होता, त्यांनी पकडलं आणि त्याला पण तो माय करत होता. तेवढ्यात ते आम्ही दोन तीन बाया सगळ्या जमा झालो. मग मी त्यांच्या मिसेसला सांगायला घरी गेले, तेवढ्यात त्यांची मिसेस आली, मी त्यांना घेऊन आली.
चामुंडा नगरवासी आहे, राधाकृष्ण नगरवासी आहे, इथून जाणाऱ्या प्रत्येक येणाऱ्या माणसाला प्रत्येकाला हा त्रास आहे. हा? याच्याबद्दल कोणतंही प्रशासन, हे बघा आमची बोलकर व्हॅली पोलीस चौकी, हे आमचे तीन चार पाच काही नगरसेवक निवडून दिलेले असतील ते, हा हे इथं लक्ष देत नसल्यामुळे या गोष्टी घडतायत.
बरोबर बरोबर.
हा कोण चोरी करतंय, कोण कोणाला मारतंय, अक्षरशः पोलीस लोकांना मारतात. हा किती दोन तीन घटना घडल्या असतील आपल्या एरियात.
बोलकर पोलीस चौकी इथं चालू असती का?
ती चालू असून नसून काय फायदा, पोलिसाला मारलं तर.
हा, किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे? हा, दीड दोन वर्षापूर्वीची घटना आहे. हा? आणि दुसरी गोष्ट, हा टन विकून येतो, हा टन विकून येतो, थोडी रस्त्याची मारामारी आहे. याच्यावर अं, सतर्क होणं खूप गरजेचं आहे. दीड दोन वर्षापूर्वी समोर तीन लोकांनी एका घरात आत्महत्या केल्यात. आजूबाजूला कोण कधीपर्यंत दुकान चालवतोय, कोण काय करतंय, हे म्हणजे काही असं क- कशालाच काही तारतम्य राहिलं नाही. हे
पोलिसांचा धाक नाही आहे असं म्हणायचंय का?
पोलिसांना काय धरून बसता नुसतं? धाक आपला पण पाहिजे, आपल्यात पण धमक पाहिजे ना. हा, आपल्यात नाही पाहिजे का धाक? पोलिसच येतील का प्रत्येक ठिकाणी? हा? आपण पण तसे वागा, काहीतरी करा, नाही तर हे बेकारी होऊन जाईल सगळं.